नमस्कार मित्रांनो, मी PRAMOD GHODAKE आणि PRAMOD GHODAKE OFFICIAL या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मुंबई येथील शिवडीमधील बारादेवी या देवस्थानाची आपण भेट घेण्याकरता आलेलो आहे. या देवस्थानाचं एक रहस्य आहे की इथं बारादेवी म्हणून एक शाळा आहे. त्या शाळेचा ज्यावेळेस पाया काढण्याचं काम चालू होतं त्यावेळेस तिथे ह्या मूर्तीचा सगळ्यांना मिलाप झाला आणि हा मूर्तीचा मिलाप झाल्यानंतर सर्वांनी ती मूर्ती साफ केली व नंतर बघितलं तर एकाच दगडावरती 12 देव्यांचं कोरीव काम केल्यागत दिसलं. ते दिसल्यानंतर त्यांनी ही मूर्ती त्याचं मंदिरामध्ये रूपांतर केलं व त्या शाळेला त्या दिवसापासून बारादेवी असं नाव पडलं. खूप छान पद्धतीनं अशा ह्या मूर्त्या केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. आणि जर वेळ मिळाली तर मुंबईमधील शिवडीमध्ये तुम्ही जाऊन या देवस्थानाला भेट देऊन येऊ शकता. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.